नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत कंबरदुखी या विषयावरती. आजकाल आपण बघतो की कंबर दुखणे ही समस्या महिलांबरोबर अनेक पुरुषांना देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येते. अनेक उपाय करून सुद्धा या कंबरदुखीवरती उपचारच होत नाहीत किंवा ही समस्या जी असते ती कमीच होत नाही. मात्र आपण घर बसल्या काही सोपे सोपे उपाय करून तुम्ही या समस्येवरती मात करू शकता किंवा या समस्येतून कायमस्वरूपी मुक्त होऊ शकता. चला तर व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही रोज आणत असतो. तसंच हा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच या व्हिडिओला लाईक पण करा. मित्रांनो, कंबर दुखी टाळण्यासाठी तुम्ही खालील उपचार करू शकता. हे उपचार अतिशय सोपे आहेत आणि कोणी देखील करू शकतं. कंबरदुखीच्या रुग्णांनी शक्यतो हार्ड अंथरुणावर किंवा जमिनीवर झोपावं. जास्त जाड गादी किंवा स्पंजाच्या गादीवरती झोपणं शक्यतो टाळावं. मांसपेशीचं दुखणं थांबवण्यासाठी ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी गरम पाण्याच्या पिशवीनं थोडा थोडा शेक द्या. कंबरदुखीपासून त्वरित आराम मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे तेलानं मालिश करणे. यामध्ये तुम्ही तीळ तेल किंवा मोहरी तेलाचा वापर करू शकता. यामुळं ज्या ठिकाणी तणावग्रस्त स्नायू आहेत त्या ठिकाणी या मांसपेशींना चोळल्यानं, मसाज केल्यानं त्या ठिकाणची जी समस्या असते दुखण्याची ती कमी होते आणि यामुळं तणावग्रस्त स्नायूंना आराम देखील मिळेल. स्नायूंमधील लवचिकता वाढवण्यासाठी तसेच स्नायूंना बळकट करण्यासाठी नियमित व्यायाम करा. यामध्ये चालणं असेल, पोहणं आहे, योगा यासारखे प्रभावी उपाय करा. मित्रांनो, कंबरदुखीच्या रुग्णांनी सकाळच्या वेळी फिरणं अतिशय महत्त्वाचं आहे. कंबरदुखीच्या रुग्णांनी शक्यतो कुबड घालून बसू नका. योग्य स्थितीत न बसल्याने देखील कंबरदुखीची जी समस्या असते ती ती वाढू शकते. म्हणून चालताना किंवा बसताना पाठीचा कणा जो आहे ताठ ठेवण्याचा प्रयत्न करा. काम करत असताना मध्ये मध्ये थोडा ब्रेक घ्या. आपण बघतो काही जण सतत काम करत राहतात, यामुळं स्नायूंवरती अतिरिक्त लोड येतो आणि पाठदुखीची जी समस्या आहे ती वाढतच चालते. म्हणून शक्यतो ब्रेक देऊन काम करा. ज्या लोकांना कंबरदुखीची समस्या आहे अशा लोकांनी शक्यतो जड वस्तू उचलू नयेत. एखादी जड वस्तू उचलायचीच असेल तर आधी गुडघे वाकून मग हळूहळू तिला उचला. यामुळे काय होईल, तुमचा भार जो आहे कमरेवर डायरेक्ट येण्याच्या ऐवजी गुडघ्यावर येईल. म्हणून अशा पद्धतीनं थोडं बदल करा. कंबरदुखीचं पुढचं कारण आहे वजन जास्त असणं. म्हणून वजनाला नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, बऱ्याच वेळेला खेळताना किंवा प्रवास करताना आपल्या कमरेला वारंवार धक्के बसतात.
म्हणून असं करत असताना शक्यतो अशा भागांना, पाठीच्या कण्याला किंवा कमरेला धक्का बसणार नाही किंवा त्याला काही दखा दुखापत होणार नाही याची काळजी घ्या. बऱ्याच वेळेला पाठीच्या कण्याला त्रास झाल्यानं देखील कंबरदुखीची जी समस्या असते किंवा पाठदुखीची जी समस्या असते ती उद्भवू शकते. मित्रांनो, हाडे मजबूत ठेवण्यासाठी कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन डी असलेला आहार जो आहे याचं सेवन करा. एकंदरीत आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणं अतिशय महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला मणक्यांमध्ये गॅप आल्यानं किंवा स्लिप डिस्क झाल्यानं देखील कंबरदुखीची जी समस्या असते ते उद्भवू शकते. मित्रांनो, कंबरदुखीवरती सर्वात सोपा उपाय म्हणजे पिंड तेल किंवा तीळ तेलानं मसाज करणं. यासाठी हलक्या हातानं ज्या ठिकाणी दुखतं त्या ठिकाणी मॉलिश करून त्यावरती थोडासा शेक द्या. मित्रांनो, काही दिवसात तुमची जी समस्या आहे ते हळूहळू कमी व्हायला लागेल. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसंच या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.